कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांचे आत्ता विचार विचारे ते जयनभर पाटील जल शिक्षण संस्थेचे चेअरमन शिवचंद्रकांत दलवी व्हाईस चेअरमन अध्यक्ष वगैरे शिंदे महाराष्ट्राच्या विधानसभेचे सन्मान्य सदस्य डॉक्टर बाळासाहेब देशमुख संस्थेचे संघटक अनिल फाटील विधान परिषदेचे सर दत्तात्रय सावंत आणि हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला त्या सगळ्यांचे सरकारी पाटील व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित बंद होते मध्य काही कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथे येऊन गेलो होतो जय शिक्षण संस्था ही देशाची एक अत्यंत महत्त्वाची आणि सामान्य कुटुंबातल्या मुलां शिक्षणाची गरज भागवण्याच्यासाठी カウカゼリソウサイ。トミニソウソウパチリ、ピンヤニャフェウウワイシュ。で、リアナララナサカワサシジ。リアナサヘカサイツセツソウガシュ。アニー、アザ、カゼリラナサウソウキシアニーギナスポス。 त्याच्यामध्ये कोल्हापूर आहे सांगली आहे सातारा आहे पुणे आहे अहमदनगर आहे रायगड आहे रत्नागिरी आहे लीड आहे हा जवळजवळ सातशे सस्तीस त्याच्या आसपास शाखा असणारी महाराष्ट्राची एकमेव संस्था कोणती हा जर फर्स्ट विचारला तर त्याचं उत्तर शिक्षण संस्था असंच या ठिकाणी देत <laughs> चार लाखाच्या अडका विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आणि वैशिष्ट्य हे सगळे विद्यार्थी कष्टकरी कुटुंबातलं आलेले वर्गाचं आलेले शेतकऱ्यांच्या कुटुंबाचे आणि या सगळ्यांना ज्ञान देण्याचं काम रेच्या वृत्तीने चाललं आज लक्षुसाहेब पाटील यांनी एकेकाळी रेल्वे संस्थेचं उपाध्यक्ष म्हणून काम केलं आज जे आपल्यामध्ये नाही पण त्यांचं काम हे तुमच्या आमच्या सगळ्यांचे अंतर करतात आणि त्यामुळे साहजिकच एक इच्छा होती की रायगड जिल्ह्यामध्ये रयच्या धैदा हा फसवण्याचाच असतो ज्यांनी काम केलं त्याच्यामध्ये डी फाटांचा उल्लेख करावा लागेल त्याच्यामध्ये दत्तुशाचा उल्लेख करावा लागेल आणि आनंद आहे की आज हे स्थान बाळाराम पाटील कधी घेऊन चाललेले आणि त्यामुळे याही जिल्ह्यामध्ये रेषेचा विस्तार झालेला दा। आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये बदल घेतात मग अशी बदल असताना दोन्ही सांगितलं एक काळ असा होता की प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण देणं नंतरच्या काळामध्ये गुणवत्तेची चर्चा होऊ लागली आणि ती गुणवत्ता वाढवण्याची आवश्यक आवश्यकता आहे हा दृष्टिकोन संस्थेत असेल नंतरच्या काळामध्ये जर संगणाच्या क्षेत्रामध्ये गेलं समाजामध्ये एक अंतर दिसायला लागलं शिक्षित आणि अशिक्षित ही भूमिका बदलली गेली शिक्षित आणि संगणक शिक्षित आणि संगणक अशीच ही फेटवारी आज नव्या फेरीत दिसायला लागली आणि म्हणून रे शिक्षण संस्थेनं एक निर्णय घेतला आणि अक्षरशः कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावर हजारो संगणक खरेदी केले आणि त्यासंबंधीचं शिक्षण महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या शाखेमध्ये ज्याचा बंदोबस्त केला आज सगळ्या जगात एक नवीन विषया आणि तो म्हणजे तिथे ज्ञान संस्था आज कोणतं क्षेत्र असं नाही की तिथं ए आयची आवश्यकता नाही आर्थिक विषय इंटर असे, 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 या विषयाच्या माध्यमातून शेती असेल उद्योग असेल आरोग्य असेल शिक्षण असेल तंत्रज्ञान असेल या सगळ्या त्याच्यामध्ये एक प्रचंड बदल करण्याची ताकद आज कृषी बुद्धिमंशीच्यामध्ये आणि संचार संस्थेच्या सगळ्या सरकारी विषयांनी केला आणि आता त्यावेळी सांगितलं की आता उद्याच्या शैक्षणिक वर्षापासून लहान महाराष्ट्रातल्या सगळ्या शाखांच्यामध्ये कृषी बुद्धिमत्ता हा विषय त्या ठिकाणी शिकवला जाईल आणि त्याप्रमाणे प्रकारने आठ वर्ष तयार झाली एक नवीन फेरी ही आज त्या ठिकाणी करायची हा दृष्टी कळव मी या ठिकाणी अधिक बुजून वेळ घेऊचीच नाही दिला त्याला जफर रायगडसोबत हा महाराष्ट्राचा एक अत्यंत महत्त्वाचा मोठप्रसादिला आहे महाराष्ट्राला एक शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टी देणाऱ्या वर्तुत्वा नेत्यांचा हा दिला अनेकांची नावं या ठिकाणी घेत आहेत असे बाळसाहेब राऊत असतील नारायणराबा असतील नंतरच्या काळामध्ये जे लोक खुला आहे त्याच्यामध्ये जिवी फाटील असतील लता फाटील असतील महाकर फाटील असतील आणि आज हेच काम उद्या न्यायचं एकदा शिवजयन पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे आणि त्यानंतर बाळा पाटलांची मनापासंती होते आणि त्याचा परिणाम हा दिल्याचा चेहरा हा बदलतो कारखांद्या येते शेतीमध्ये बदल होतो आहे नवीन नवीन नोकरीची धारणं होतं मोठे मोठे फटल आज या ठिकाणी येतात देशातल्या सगळ्यात मोठा विमानतळ याच जिल्ह्यामध्ये येतो आहे देशातलं सगळ्यात महत्त्वाचं बंदर जेन किती हे याच जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये एक अत्यंत मोलाची कामगी हा कोणत्या जिल्ह्यात होते हा जो प्रश्न उपस्थित केला तर रायगडचं नाव त्याच्यामध्ये घ्यावं लागतं आणि त्या दृष्टीनं या कामात हा मोठ्या भागाची मदत दर्शित आणि त्यांच्या नंतरच्या काळातल्या सगळ्या सहकार्यांनी केलं इथं लोकांचा प्रश्न असेल त्यासाठी प्रयत्नाची फरक असं करेल कष्ट करेल हे सूच जतुषेत आणि त्यांच्या सरकारांनी आयुष्यावर झोपलं आणि जिथे अन्याय असेल त्या त्याविरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका ही सुद्धा कधी भागवलं त्यांनी पाहिजे मला असं होतं की शेतकऱ्यांचं काम या ठिकाणी सुरू होण्याचं झालं जमीन घ्यावी लागली शेतकऱ्याची जमीन ताब्यात घेऊन त्याचा वाटा त्याला मिळत नाही ही भूमिका दिसल्याच्या नंतर त्यासाठी एक प्रकारची संघर्षाची भूमिका जीवी जीवित असतील लक्ष असतील त्यांच्या सरकारने घेतली आणि मला असं होतं की त्यावेळेला जाताईच्या दर्भात गोळीबार झाला काही लोक मृत्युखी होईल त्यावेळेला राज्याच्या विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि मी जासाईला त्या ठिकाणी गेलो होतो सगळ्या लोकांशी सुसवाद केला आणि सुधार झाले त्यानंतर हा छोट्या दिवसांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होत हे माझ्याकडे आले आणि त्याच्यामध्ये पहिला निर्णय विशेषतः दिल्ली आणि दत्तूशेठ यांच्याशी सुश्रवाद साधून आम्ही कोणता घेतला असेल तर जे काही नुकसान भरपाई ती तर देऊ देऊ पण विकसित जमिनीपैकी साडेबारा टक्के जमीन ती त्या ठिकाणी जीव आणि ते काम त्या ठिकाणी आपण करू शकलो पण त्याच्या पाठी वाटतं मुख्य पण वेळ खोराची होती ती दत्तुशेची होती ती त्यांच्या सहकार्यांची होती ती जीवी फातांची होती तीकर पात्रांची होती आणि त्या सगळ्यांच्या सरकारने ते घडू शकलं आज नवी मुंबई उभी राहिली पण त्याच्यामध्ये नव्या मुंबईने ज्यांच्या जमिनी होत्या ज्यांची भारताची क्षेत्र होती त्यांनाही काही ना काहीतरी त्याचा वाटा हा मिळालेला आहे हेच चित्र बघायला मिळतं आणि म्हणून असाच दृष्टिकोन ठेवला दत्तू शेठ यांचं सरळ कायमच्या करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आपण त्यांचा पुत्र हा उभा केला हे सांगितलं आधीच्या वकिलांनी ही गोष्ट केली आहे की त्यांचा पुत्र वडिचर साक्षात जतुषेत अफल खुलं उभे असं वाटतं आणि त्यांच्याबरोबर दोन भाविक आहेत विद्यार्थी आहेत त्याचा अर्थ स्पष्ट होतो की ज्ञानदानाच्या संदर्भात कदुरी जे काम केले ते फुले घेऊन जाण्याच्यासाठी दत्तू आधी आपल्यामध्ये आहेत त्याचं दर्शन या पुस्तकाच्या माध्यमातून आज या ठिकाणी होत आहे आणि म्हणून त्या पुतळ्याचं अनावरण करत मला स्वतः मला आनंद होतो मी एवढंच सांग इच्छितो की हे हा पुतळा जे कष्ट दत्तू केले त्याची या सगळ्या वाटत होईल मला आनंद दुसऱ्या एका गोष्टीचा आहे की नेमकं हाच काम याच कामाची फरक करा आज लालाराम फातील यांनी आपल्या खांद्यावर घेतली जय शिक्षण संस्थेचं ह्या कोकण विभागाचं सगळ्या कामाचं नेतृत्व आज लालाराम फाटकांनी करावं अशी संस्थेच्या सगळ्या लोकांची इच्छा होती आणि ती जबाबदारी त्यांच्या सोपवली आणि ती अत्यंत बारकाईनं या कामामध्ये लक्ष घालतात याचा मला आनंद आहे बालाम फात्यांना कदाचित माहीत असेल किंवा नसेल की बालाम फातील तुमची माझी त्याच्यात जबाबदारी थोडी अधिक आहे आणि त्याचं महत्वाचं कारण की आपण दोघे आपल्या शैक्षणिक कालखंडामध्ये कधी ना कधी तरी रे शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये आपण शिकू तुम्ही इथं शिकला मी सभ्राजनगरला शिकलो मी वारावतीच्या शाहू शिक्षण शाहू संस्थेमध्ये शिकलो आणि या सगळ्या संस्था रेच्या संस्था होतात आणि त्यामुळे तुमचं माझं एक नैतिक कर्तव्य आहे की ज्या संस्थेनं ज्या नेतृत्वानं Sikçen e, açar çıksa ölecek. Ekselde cevuz kattılar. Afset uğra işte. Sana ne acı sikçenle gelir gelir. Kes tutseder, afset kamp kahretse. Anladığın gibi. Sıvara vakti. Ki adı sevdi mi? Ki adı muvdi mi? Adi acıkanı kamp Ki adı devrede. Adi sikçen açar çıksa जी काही गरज असेल त्याची रेट निश्चित कुणी केले आणि त्याच्यामध्ये फार मोठा वारसा हा मला पाटील आणि त्यांच्या सहकार्यांचा असेल असंच या ठिकाणी सांगतो या पुतळ्याचं अनावरण झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी सांगतो